मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी हा दिवस आपल्या भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली. तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपण भारतीय दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या अभिमानाने आणि उत्साहाने साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली. ती भारतीय संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आणण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोर अधिवेशनात ध्वज फडकवून संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी
होय, ते फाट्यावर घातलं.
जत्रा केली ते ते सगळं भंडारा उधळला, तो महत्वाचा यायला लागला.
निवडण्यात आला. आपला भारत देश
बरोबर.
धूळ आलेली असते आणि आजूबाजूला ते मोकळी शेती शेती असल्यामुळे काय वाटत नाही, पण तो
15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. आपला देश इंग्रजांच्या
काय वाटत नाही.
भंडारा सगळा एवढ्यातला सगळा उडायला लागला.
गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाच्या पुढील योजना काय असतील? देशाची पुढील वाटचाल काय असेल? देशाच्या कल्याणासाठी कोणत्या योजना राबविल्या जातील? देशाची एकता, एकात्मता कायम राखण्यासाठी काय करावे लागेल? हे सारं ठरवण्यासाठी देशाची एक राज्यघटना बनवण्यात आली. त्यासाठी एक समिती नेमण्यात आली. त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. जाने कितने मर मिटे तब हमने आज़ादी पाई है, जाने कितने मर मिटे तब हमने आज़ादी पाई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है, गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है.
होय होय, तेच हे गौतम बोला.
वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. क्रांतिकारकांनी, महापुरुषांनी या देशासाठी आपले जीवन वेचले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत? फक्त सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला रक्तदान करणे, त्याला जीवनदान देणे हे देशप्रेम आहे. प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला एखादे रोप लावून नवसंजीवन देणे हे देशप्रेम आहे. घरातील, परिसरातील कचरा इकडे तिकडे न टाकता देशाच्या स्वच्छतेत योगदान देणे हे देखील देशप्रेम आहे. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील गड किल्ल्यांचे रक्षण करणे, ऐतिहासिक वस्तूंचे जतन करणे, पाण्याचा योग्य वापर करणे, गरजू लोकांना मदत करणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे देखील देशप्रेम आहे.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जे ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. गुरु, आई, वडील आणि राष्ट्राची सेवा करणे म्हणजे ईश्वराची सेवा करणे. काही तरुण नैराश्यात अडकलेले आहेत, थोड्याशा अपयशाने खचलेले आहेत. त्यांच्यासाठी उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीशिवाय थांबू नका, हा स्वामी विवेकानंदांचा अत्यंत महत्त्वाचा उपदेश आहे. दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा, दिवस हा आपल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. आपल्या भारतातील लोकांना सुखा समाधानी आणि शांततेत जगता यावे म्हणून संविधानाचे काम सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मसुदा समितीने 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस अथक परिश्रम घेऊन संविधान तयार केले. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधानाने एकत्र राहतात. आज भारत देश शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात आपले नाव उंचावत आहे, परंतु अजूनही आपल्याला गरिबी, भ्रष्टाचार आणि प्रदूषण यांसारख्या समस्यांशी लढायचे आहे. जर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर भारत नक्कीच एक महासत्ता बनेल. मी देशासाठी प्राण दिलेल्या थोर महापुरुषांना आदरांजली वाहते. संविधान लिहिलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहते. सीमेवर लढणाऱ्या आणि भारत मातेचे रक्षण करणाऱ्या जवानांना सादर प्रणाम करते. शेवटी एवढेच म्हणेन, या जन्माचा नजराणा माय भूमीस पेश व्हावा, या जन्माचा नजराणा माय भूमीस पेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा. सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, हरेक जन्मी भारत माझा देश व्हावा, हरेक जन्मी भारत माझा देश व्हावा. जय हिंद.